गग्या नावाचा शेतकरी राहत होता. अ, तो दरवर्षी शेतात कपाशी, भुईमूग, हम्म, आणि काय लावतात तुमच्याकडे अजून? तूर, सोयाबीन
गग्या गगी गगल्या गगली. अरे देवा, हे काय ते पहाच एकदा. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर बघा गग्या आणि गगी काय आहे, शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला मज्जा येईल.
लावून लावून कंटाळला होता. त्याला खूप कंटाळा आला की दरवर्षी तेच तेच कपाशी कपाशी लावायचं. त्याने विचार केला की ह्या वर्षी आपण वेगळं पीक घ्यायचं काहीतरी, कपाशी लावायचं. मग तो विचार करायला लागला. त्यांनी त्याच्या बायकोला विचारलं, काय ग, काय करायचं यावर्षी, आपण वेगळं काहीतरी पीक घेऊ, वेगळं काहीतरी लावू शेतात. मग त्यांनी विचार करता करता त्याला पटकन आठवलं की या वर्षी शेतात मुळा लावायचा. मग ठरलं की आता मुळा लावायचा. मग गग्या दिवसाला गेला बाजारात आणि बाजारातून काय घेऊन आला?
मुळा.
मुळा घेऊन आला का? मुळ्याचं बी घेऊन आला.
बी.
हा, मुळ्याचं बी घेऊन आला. आणि मग त्याने काय केलं, त्याच्याकडे दोन बैल होते, एक नांगर होता, आणि तो घेतला आणि गेला शेतात, लागला हाकलायला. हाय हाय, तुम्ही पण हाकला. हाय. असं करता करता सरळ शेत नांगरून टाकलं त्याने. आणि मग त्यांनी शेतात सरी केल्या. सरी करा बरं, तुम्ही पण मदत करा काय केला जरा सरी करायला. मग त्यांनी अशा सर्व सरी केल्या. आणि गग्याच्या शेतात एक विहीर होती बाजूला. मग त्या विहिरीला मोटर पण होती. मग त्याने त्या मोटरनी सर्व सगळीकडे पाणी सोडलं आणि सगळीकडे बी लावलं. लावा बरं बी, बी लावा, मदत करा जरा गग्याला. छान हुशार आहे ना तुम्ही. चला, मग असं बी लावलं आता सगळं. आणि तो रोज दोन तीन दिवसातून एकदा मुलाला तो पाणी सोडायचा, जायचा मोटर चालू करायचा आणि बी सोड, पाणी सोडायचं, पाणी सोडायचं. असं करता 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 पंधरा दिवस झाले, महिना झाला आणि वरती काय दिसायला लागले, झाडं दिसायला लागले का?
झाड.
वरती हिरवा हिरवा पाला दिसायला लागला.
कोंब.
हा, मुलं सांगतात की मुलांना जर सांगितलं सांगतात का वरती मुलं दिसायला लागले असं नाही. हा, वरती काय हिरवा हिरवा पाला दिसायला लागला. गग्याला आनंद झाला, अरे वा, आता मुलं झालं, आता काय करायचं? मुलं काय करायचे? बाजारात विकायला न्यायचे. हा, शुक्रवारी दिवसाचा बाजार आहे, खूप मोठा बाजार असतो आणि त्या बाजारात आपण हे विकायला न्यायचं, त्याने ठरवलं.
न्यायचे.
आणि मग तो काय करायला लागला, मुला उपटला, जुडी बांधली, टोपलीत टाकली. मुला उपटला, जुडी बांधली, टोपलीत टाकली. गग्याला मदत करा, एकटा किती करू. मुला उपटला, जुडी बांधली, टोपलीत टाकली. बोला, मुला उपटला, जुडी बांधली, मुला उपटला, जुडी बांधली.
टोपलीत टाकले.
असं करता करता त्यांनी बरेचसे मुलं उपटले आणि पाच सहा मुलं त्याने ठेवले.
टोपलीत टाक.
का हे आता आपण भाजी करू याची थोड्या करून. मग त्याच्यातले मग मोठे मोठे मुलं झाले, त्यांनी मुला म्हणजे का चला हे आता भाजीला मुले आपण ठेवू, वेगळे आहेत ते आपल्या घरी आज संध्याकाळी मुलाची भाजी करू छान. मग त्यांनी मुला उपटायला लागला, हे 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 मुला काय मोठा मुला होता, उपटत नाही.
उपडेना.
मग तो अजून एकदा प्रयत्न करून बघू. मुला उपटतो. हे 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 मुला काय, हा हा गग्या थकला, आता काय करायचं?
उपडेना.
अरे हा. मग तो म्हणतो की आता बाबा थकलो, त्याला घाम आला, आता काय करायचं? मग त्याची बायको असते, तिचं नाव असते गगी.
गगी.
मग तो आवाज देतो तिकडे, ए गगी, अगे ए गगी. गगी आपली भांडी घासत असते. अरे का हो, का हो धनी, काय झालं? अगं हा मुला बघ उपटत नाही, मी थकलो, जरा मदत कर. मग ग असं होय, मग चला. मग गग्या धरतो मुल्याला, गगी धरते गग्याला, आणि लागतात मुला उपटायला. करा हे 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 मुला काय, हा दोघे पण थकले. अरे बापरे, आता काय करायचं? मग गगी सांगते का आपल्या मुलाला आवाज देऊ, त्याला पण मदत करायला, म्हणजे मुला उपटेल. त्याचं नाव असतंय गगल्या. मग गगी आवाज देते, ए गगल्या, अरे ये गगल्या ये. मग गगल्या आपला शेंबडा गगल्या आता शेंबूड पुसत गोट्या खेळत असतो, हा कंचे घेऊन येतो. हा अगं आई काय झालं ग? अरे हा मुला बघ किती मोठा आहे, उपटत नाही, जरा मदत कर. मग ठीक आहे, गग्या सांगतो चला उपटू. मग गग्या धरतो मुल्याला, गगी धरते गग्याला, गगल्या धरतो गगीला, आणि लागतात मुला उपटायला.
गेल्या. लीला. हे.
हे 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 मुला काय, हा आता काय करायचं?
उपडेना.
अरे बापरे. मग गगल्या सांगतो ताईला पण बोलू आपण, हा मग तिचं नाव असते गगली. मग गगी आवाज देते, ये गगली, अगे ये गगली इकडे ये. गगली आपली तिकडे कपडे धुवत असते, येते धावत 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 धावत. अगं आई काय झालं ग? अगं हा मुला बघ किती मोठा आहे, उपटत नाही, जरा मदत कर. मग ठीक आहे, गगली सांगते. मग गग्या धरतो मुल्याला, गगी धरते गग्याला, गगल्या धरतो गगीला, गगली धरते गगल्याला, आणि लागतात मुलं उपटायला. हे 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 ए मुला काय
उडे.
आ काय करायचं? थकला गग्या गगी गगल्या गगली सर्व थकले बसले. आता काय करायचं? मुला उठत नाही. मग त्यांची सर्व गंमत एक त्यांची मांजर असते वरती झाडावर, ती बघत असते. मग हे तिकडे थकले असतात, तिकडे बसलेले असतात. मग मांजर येते हळूहळू म्याव, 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 म्याव करत येते आणि काय करते, त्या मुल्याची माती बाजूला करते. मग मुला कसा होतो? थोडा सैल होतो, बरोबर, ढिला होतो. मग परत मग सांगतात आता आता जरा मुला सैल झालाय, चला परत. मग गग्या धरतो मुल्याला, गगी धरते गग्याला, गगल्या धरतो गगीला, गगली धरते गगल्याला आणि लावता तो रे घ्या जरा ये
गग्या धरते गगीला, गगडी धरते गगड्याला. ए.
मुला उपटतो. हा आता काय करायचं ठरलं होतं?
आता आला.
भाजी करायची. मग गग्या म्हणतो का ग-, ग-, गगल्याला ना गगलीला तुम्ही दोघे जा आणि मस्त न कुठे अं, विहिरीवर हा मुला स्वच्छ धुवून आणा, त्याच्या आत मस्त भाजी करू. मग गगल्या आणि गगल्या आणि गगली मुला खांद्यावर घेतात आणि विहिरीवर मस्तपैकी धुतात. जरा गगलीला मदत करा दोघांना, त्यांना पण मस्त धुवून घेतात आणि घरी आणतात. मग घरी असा चर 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 कापला जातो आणि त्याची मस्त फोडणीवर भाजी केली ती कसा वास येतो. हा कशी भाजी झाली?
छान.
अजून खाले, अजून खाले का नाही अजून? मग सर्वजण मस्त छान जेवण करतात. गोष्ट होती ती संपली. आता आवडली का गोष्ट?
छान.